थोडस मागे या सुमित, सुमित यांना तू.
सुटला 22 सुटला 22 पळतोय. एकूण 7 गाड्या पळतात आणि 7 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि ब्लॅक टायगर या ठिकाणी विठ्ठल नानांचं सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 22चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध मुळीकवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. अजय शेठ जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर बुधवाडीकर बुधकरांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. तेजाने आदत किंग, आदत किंगचं तेवढं नाव सांगा नाना.